जशा तर सगळं वरतून आलोय आणि आता बसमध्ये बसलोय सगळी.
हे वाघ बघा समोर वाघ आहे.
आता एलिफंट राईडची इथं आलोय, बसमधून उतरलोय, बस तिथं लावली आहे, काउंटर आहे.
झू टाइप जायचं आहे.
काही जश आम्ही एलिफंट राईड करायला आलोय, बघू केली तर करू. आणि आता इथं असं आतमध्ये पार्क आहे पूर्ण.
मला अटकवलं आता.
गाईस बघू शकता आता इथे एलिफंट आहेत, ज्याला राईड करायचे ते राईड करू शकतात. बाकी आतमध्ये मोठा पार्क आहे असा, वर्कलामध्ये आहे असा. तर गाईज आता एलिफंटची तर फोटो वगैरे काढले आणि आता चाललोय पुढे.
एवढा जातो भारी होता
तर पुढे बारीक पोरांसाठी खेळायचं आहे. आता पाऊस पडतोय, पूर्ण सरकत असेल.
हे बघ आणि ये आता त्याच्यामध्ये घुस लवकर. हा हॅलो,
बघू शकता इथे बारीक पोरांसाठी खेळासाठी आहे.
दात देखो.
बाकी समोर दातवाले हत्ती आहेत. मागाशी विदाऊट दातवाला होता, आता दातवाले आहेत.
बाजू ठेवला पाहिजे.
बनलं ना पण
तर गाईज बघा इथे एलिफंट आहेत कसे दातवाले डान्स करतात.
नुसतं हाल करतात.
दिख रहे की उधर रुक के
त्यांना अप्रोच करायचं नाही.
ये ऐसा तोडून पला पल करायचं.
हा लिहिलं ना त्यांनी तिथे, अप्रोच करायचं नाही त्यांना, लांबूनच, म्हणजे उचकवायचं नाही त्यांना.
त्यांना काय काय देतात? एवढंच देतात खायला.
अटॅक करतात. चल बाई, नको ते.
साठी पार्क आहे बारकासा, आतमध्ये नेट वगैरे. इथे डक्स आहेत, हे कोंबडे आपल्या गावठी, त्याला इंग्लिशमध्ये बोलतात बुटेट बँटम, व्हाईट सिल्क. एक कोंबडी बघा कशी आहे, व्हाईट सिल्क बोलतात.
कसा आहे तो?
हा ससा
हात लावून.
मग
कुछ भी मत बता.
अरे उंदीर आहे.
उंदीर आहे, उंदीर. उंदीर बघा सश्यासारखा दिसतोय.
डुकराची जात आहे.
यो शामरुख ना, यो यो शामरुख आहे इथं.
चांबरू.
आणि हे बघा कबूतर, हे आपल्या इथं पण असतात सेम. यो मोठा शामरुख, ऑस्ट्रक बघू शकता तुम्ही. इथे पाऊस चालू आहे तरी शूटिंग करतोय, आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे. इथे आलोय पुढे. शामरुख बघू शकता आतमध्ये कशी मान हलवतोय. तर आता आपण इथे जाऊ. इथे काय आहेत काय माहित, गिनिया फोल.
तर कोंबडी
हा मग ते शांत याच्यावर ते लोक.
हे बघा कसा समोर
उधर गावठी कोंबडी आहे.
खतरनाक आहे.
हा बघ कसा बघतो बॉडी बिल्डर.
एक आहे इथं एक आणि याचा भाऊ एक इथं. आता इथं फ्रिजल नावाचे काहीतरी आहे, ते कोंबडे बघा,
तुर्की आहे हो, तुर्की.
फ्रिजल नावाच्या कोंबड्या आहेत या.
तुर्की कोंबडी.
टर्की टर्की
ही टर्की कोंबडी, टर्कीची.
नाही रे, तुर्की आहे.
काय ते म्हणजे
ही बघा कशी कोंबडी आहे,
तो काय यांच्या पाठी तोच आहे.
व्हाईट वाला. हा काय
ठेवा ठेवा इथं असतो.
नाही, ते खाण्यासाठी येणार पण आपल्याला खायला काय नाही तूच धरत आपलं. हे काय,
व्हाईट टर्की.
हे काय आपले वाले.
फॅन्सी.
हा.
बघू शकता तुम्ही. हे बघा, ही एक इथे व्हाईट टर्की, ह्यो एक
गावठी कोंबडा.
आणि एक गावठी कोंबडी. जर इथून निघलो बाहेर, आता इकडे जाऊन बघू इथे काय आहे. इथे गोल्डन पिझंट कुठच्या देशातला आहे काय माहित. आणि एक आतमध्ये खालती काहीतरी आहे. आणि एक कोंबडी, यो येल्लो पिझंट. हेच मोबाईलच्या लेन्सवर पाणी येते म्हणून एवढा नीट दिसत नाही, तर जेवढं होईल तेवढं ती दाखवते. हे सिल्वर प्लेझेंट खाली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स आहेत इथे वर्कलामध्ये, एलिफंट पार्कमध्ये. या आपल्या बकऱ्या कसे आहेत व्हाईट ब्लॅक कॅन्डियन पिजमी, ही मोठी बकरी.
किती क्यूट आहे. हा मला लय आवडला.
आणि इथे ससे आहेत.
ए, चल.
तर गाईज बघू शकता इथे एक रूम आहे, इथे साप वगैरे आहेत. आणि हा उंदीर, उंदीर बघा कसं आहे, काटे
ठीक है अंडा
ऑस्ट्रिच एक आहे.
काटेवाला.
ओजी है क्या? हाँ ओजी है, वो भी ओजी है सब.
अरे
हे बघू शकता
सऊदी का किधर है? रियाल, रियाल किधर गया?
ब्लैक वाला
गाईज, बघू शकता इथे फिश टँक आहेत,
ये देख विपिन, कैटफिश ये क्या है? विपिन कैटफिश,
कॅटफिश आहे.
कॅट फिश आहे,
कोई फिश
हे कोळी फिश,
पापलेट बघ. पापलेट कुठे?
कोलब्या, व्हाईट कोलबी बघा तुम्ही कशी दिसते.
विपिन ये देख, ये था अपन लाया था, बड़ा नहीं हुआ.
हे व्हाईट कोलबी.
ए, हा कॅटफिश आहे ना? हा, तुझ्याकडे होता तो. कोई फिश.
ये देख कौन सा.
आता कॉफी प्यायला बसलो इथे आतमध्ये पार्कमध्ये. आता फायनली एलिफंट पार्क मधून आलोय आणि आता बसमध्ये बसलोय.
मग अजून यायचे का? विवेक आहे.
आता चाललोय जेवण करायसाठी.
विवेक आहे.
आता जेवण केल्यावरती जाऊ आपण kappil beach आहे, kappil beach वरती जाऊ, गेल्यावर भेटू.
आली ना. ते बोलले जाऊ दे, आम्ही
आता इथे जस्ट आम्ही जेवण करायला बसलोय. तर इथे ही हंसिका, इथं वहिनी सगळी सगळी इथं बसले जेवण करायसाठी. जेवण आल्यावर ते मला दाखवतो. आता जस्ट जेवायला आली चिकन करी, ही तंदुरी आणि इथं मम्मीचा व्हेज, बाकी सगळे इथे बसले.
एक आहे.
काही जस्ट जेवण वगैरे करून झालं आणि आता आम्ही निघलोय बीचवरती जायला. तर हे हॉटेल टेस्ट वगैरे तर खूप होती चांगली आणि मस्त होतं टेस्ट वगैरे सगळं. आता आम्ही निघलोय बीचवरती जायला. आमची इथे बसमध्ये बाकी सगळे बसलेत. आता भेटू बीचवरती गेल्यावरती. बाकी येतात इथून सगळी जण. मी बसमधून उतरलो आणि आलोय kappil beachला. तर एक साईडला बघू शकता kappil beach आहे आणि एक साईडला बघू शकता तर तुम्ही इथे लेक आहे. तर असा हा kappil beach आहे, एक साईडला लेक आहे आणि एक साईडला बीच. तर आपण वरती जाऊ बघू.
ए आना आना.
तर बघू शकता बीचचा व्ह्यू.
मी मला पण पडेल ना, स्वतः पण पडेल.
ए भाई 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 भाई, मुझे बचा दे.
बघू शकता लाटा, बीच पूर्ण भरलंय, पाणी जास्ती आलंय.
हे तिकडे तिकडे जाऊ नको.
तर गाईज आता आम्ही चाललोय पुढे. तर इथे तर पाणी खूप आहे, तर बघू शकता आता आम्ही चाललोय पुढे. पुढे गेल्यावरती फोटोशूट वगैरे करू आणि बीच तुम्हाला दाखवतो. तर एक साईडला समुद्र आणि एक साईडला लेक, तर दोघांच्या मध्ये तर वालू आहे. आम्ही चाललोय तिथे फोटो काढायला. इकडून नाही शकतात. आम्ही आलो बीचच्या जवळ खाली. इथे पाणी कमी आहे आणि त्या साईडला पाणी जास्ती आहे. लाटा येतात बघा तुम्ही. आणि या साईडला लेक व्ह्यू आहे. बघू फोटोशूट करू आणि जाऊ. या बीचचं नाव kappil beach. तर गाईज आता बीचवरून निघले आणि आता 5:50ची ट्रेन आहे, तर म्हणून आता वाजल्यान 5, तर लेट झाले म्हणून आम्ही निघले, जास्ती वेळ थांबलो नाही. अजून एक बीच होता ब्लॅक सँड बीच, तिथं नाही गेलो आणखी टाईम तर झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे, संध्याकाळची ट्रेन आहे 5:50ची, कन्याकुमारीला जाणारी. तर का संध्याकाळी कन्याकुमारीला जाऊ आणि उद्याचा ब्लॉग तुम्हाला कन्याकुमारीचा बघायला भेटेल. तर गुड मॉर्निंग गाईज, कालचा ब्लॉग तर रात्री मी एंड नाही केला, जेवण केलं आणि तसंच डायरेक्ट झोपलो. तर तुम्हाला वर्गेलाचा कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर पुढचा पार्ट बघण्यासाठी वेट करा, पुढचा पार्ट येईल कन्याकुमारीचा. असेच कंटिन्यू बघत राहा सगळा एपिसोड keralaचा.